पूर्ण राज्याबरोबर आणि आपल्या संपूर्ण जिल्ह्याबरोबरच आपल्या बार्शी तालुक्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत राष्ट्रनेता पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांचा जन्मदिन हा सतरा सप्टेंबर रोजी असतो आणि आपले राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला आपण संपूर्ण देशभरात साजरा करत असतो. तर दिनांक सतरा सप्टेंबर राष्ट्रनेता ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस राष्ट्रपिता हा जो पंधरवडा आहे तो महसूल व वन विभाग महाराष्ट्र शासन यांनी सेवा पंधरवडा म्हणून साजरा करण्याचं त्या ठिकाणी निश्चित केलेला आहे. आणि या सेवा पंधरवड्यामध्ये शासनाने एकूण तीन टप्पे त्या ठिकाणी निश्चित केलेले आहेत. त्यामध्ये पहिला टप्पा हा पाणंद रस्ते विषयक एक अशी ऐतिहासिक मोहीम त्या ठिकाणी घेतली गेलेली आहे. दुसरा टप्पा हा सर्वांसाठी घरे आहे, ज्यामध्ये भूमिहीन लाभार्थींना जे घरकुलसाठी पात्र आहेत मात्र त्यांच्याकडे जागा नाही अशा लाभार्थींना ग्रामपंचायतीमार्फत संपूर्ण गावातील आपले ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये जे काही आमचा लँड बँक असणार आहे, ज्या ठिकाणी शासकीय जमिनी आहेत, शासकीय जमीन उपलब्ध झाल्या नाहीत तर ज्या ठिकाणी आपण घरकुलाला सार्वजनिक प्रयोजन म्हणून त्या ठिकाणी शासनाने घोषित केलेला आहे, तर असे पण आपण त्या ठिकाणी लोकांना जे लाभार्थी आहेत पात्र भूमी अशांना सर्वांसाठी घरी या उपक्रमामध्ये जागा वाटपाचा कार्यक्रम असेल. आणि तिसरा एक उपक्रम आहे ज्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी स्थानिक परिस्थितीचा विचार करून नाविन्यपूर्ण उपक्रम त्या ठिकाणी समाविष्ट करायचे, ज्यामध्ये आपल्या मान्य जिल्हाधिकारी यांनी एकूण चौदा प्रकारचे उपक्रम त्या ठिकाणी घेतलेला आहे. त्यापैकी पहिला टप्पा जो आमचा असणार आहे पाणंद रस्ते विषयक मोहिमेचा. आपण जर पाहिलं आपल्या भारत देशामध्ये कृषी प्रधान आपला देश आहे, बरीचशी जे नागरिक आहेत ते कृषीवरती त्या ठिकाणी त्यांचं उपजीविका अवलंबून आहे आणि जर शेतीसाठी चांगला रस्ता नसेल आणि त्यामध्ये जर अडथळे आले तर विनाकारण मग त्यामध्ये कोर्ट कचेऱ्या असतील, मग महसुली दावे त्या ठिकाणी निर्माण होतात, कोर्ट दावे त्या ठिकाणी निर्माण होतात. आणि यामधली महत्वाची गोष्ट अशी आहे की आपली जी जमाबंदी झालेली म्हणजे जी आपण जमिनीची मोजणी करतो ती अठराशे नव्वद ते एकोणीसशे तीस या दरम्यानच आपल्या जमिनीची मोजणी झालेली होती, ज्याला आपण जमाबंदी म्हणतो. आणि ज्यावेळेस अशी जमाबंदी झाली, अशी जमाबंदी झाल्यानंतर त्या काळामध्ये जेव्हा त्याचं सर्वेक्षण होत होतं त्या काळामध्ये जे नकाशे त्या ठिकाणी तयार केले जात होते ते नकाशे तयार करत असताना त्यावेळेस जे अस्तित्वात रस्ते होते ते रस्ते त्यावेळेसच्या नकाशामध्ये घेतलेले होते. त्यामध्ये मग तीन प्रकारचे रस्ते होते. एक डबल लाईन रस्ते असतात, डबल लाईन रस्ते म्हणजे हे जवळपास मोठे रस्ते असतात, ग्रामीण हद्दीचे रस्ते असतात, एका गावावरून दुसऱ्या गावाला जाण्यासारखे हे रस्ते असतात. आणि हे जे रस्ते असतात हे कोणत्याही भूमापन क्रमांकामधून म्हणजे कोणत्याही शेतकरीच्या गटामधून ते गेलेले नसतात, तर ते स्वतंत्र तो शासनाच्या मालकीचा जो महाराष्ट्र जमीन महसूल संहिता आहे आमचं एकोणीसशे सहासष्ट, त्याच्या कलम वीस प्रमाणे हे शासनाच्या मालकीचे म्हणून त्या ठिकाणी समजले जातात. आणि हे असे रस्ते त्यावेळेस त्या ठिकाणी नकाशावरती दाखवलेले आहेत. हा एक प्रकार झाला. दुसरे जे रस्ते आपल्या नकाशावरती दाखवलेले आहेत ते डबल डॉटेड लाईन आहे, म्हणजे दुबार रेषेने दाखवलेले रस्ते आहेत, तुटक रेषेने. तर हे जे रस्ते आहेत ते जवळपास सोळा फूट ते एकवीस फुटाचे रस्ते आहेत, ज्यांना आपण गाडी मार्ग सुद्धा म्हणत असतो. हे पण रस्ते त्या ठिकाणी जरी भूमापन क्रमांकामध्ये समाविष्ट असले तरी महाराष्ट्र जमीन महसूल संहिता कलम वीस प्रमाणे हे रस्ते सुद्धा शासनाच्या मालकीचे आहेत आणि ते संबंधित ज्या गटामधून ते गेलेले आहेत त्या गटाच्या एकूण क्षेत्रामध्ये त्यांचा अंतर्भाव आहे आणि तो पोटखराब म्हणून आपण दर्शवलेला असतो. आणि जरी तो एकूण क्षेत्रामध्ये दाखवत असलो तरी त्याची सुद्धा मालकी ही शासनाची आहे, कलम वीस प्रमाणे समजलं जातं. तिसरा प्रकार जो आपल्या नकाशावर असतो तो असतो सिंगल डॉटेड, म्हणजे एकेरी रेषेमध्ये तुटक रेषेने दर्शवलेले रस्ते असतात, जे पायवाट म्हणून त्या ठिकाणी घोषित केलेले आहेत त्या काळामध्ये. आणि जरी पायवाट म्हणत असलो तरी त्यांची रुंदी सुद्धा, रस्त्याची रुंदी ही जवळपास सव्वा आठ फूट इतकी ती रस्त्याची रुंदी आहे. मग असे हे जे रस्ते आहेत वर्षानुवर्ष वापरात होते, मग सोयीनुसार काही लोकांनी त्याच्या वहिवाटा बदललेल्या आहेत आणि केलेला असेल तर ते रस्ता हा शेतीसाठी जाण्यास आहे, जे सर्वे नंबरच्या दोन सर्वे नंबरच्या बांधावरून आपण तो रस्ता कलम एकशे त्रेचाळीस अंतर्गत आपण देत असतो. झालेल्या त्यामुळे एक ऐतिहासिक निर्णय रस्त्याच्या अनुषंगाने या ठिकाणी झालेला आहे. आणि हा दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीचा महसूल विभागाचा शासन निर्णय आहे, ज्यामध्ये पाच प्रकारचे रस्ते त्या ठिकाणी दाखवलेले आहेत. त्यामध्ये ग्रामीण रस्ते आहेत, हद्दीचे रस्ते आहेत जे दुबार लाईनचे आहेत. तीन नंबरचा रस्ता आहे मार्गाचा.
ते नकाशावरती कुठे दाखवलेले नाही. त्यामुळे जे नकाशावरती रस्ते आहेत तीन प्रकारचे, त्यांचं पण वर्गीकरण या ठिकाणी केलेलं आहे. त्यांना वेगळा सीमांकन करून त्यांना वेगळा नंबर त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. जे रस्ते आज रोजी चालू आहेत मात्र आज अखेरपर्यंत ते नकाशावरती आलेले नाही, अशांची सुद्धा सीमांकन करून ते सुद्धा आपण नकाशावरती घेणार आहोत. आणि जे रस्ते आमच्याकडे वर्षानुवर्ष प्रकरण चालू होते, मामलतदार कोर्ट अधिनियम अंतर्गत चालू होते, महाराष्ट्र जमीन महसूल संहितेच्या कलम एकशे त्रेचाळीस मध्ये चालू होते आणि ज्यामध्ये आम्ही रस्ते मंजूर केले, लोकांना त्या ठिकाणी रस्ते मोकळे करून दिले, तयार करून दिले आणि तयार करून दिल्यानंतर सुद्धा त्यांची सुद्धा नकाशावर आज अखेर कुठेच नोंद नव्हती. आणि हे रस्ते तयार करून दिले, चालू करून दिले तरी भविष्यामध्ये परत लोकांमध्ये त्यांच्या हद्दीवरून ते निश्चित न केल्यामुळे त्याच्यात वादविवाद व्हायचे आणि परत रस्ता अडवण्याचा प्रकार, त्यांच्यातले तंटे, त्यांच्यातले वाद, मग जमीन पडीक राहण्याचा विषय असेल किंवा कुणाला जर जमीन त्या ठिकाणी त्यांनी कसलेली आहे, त्या ठिकाणी काढणी झालेली आहे मात्र तो बाजारापर्यंत नेण्याचे प्रश्न असेल, असे बरेचसे प्रश्न त्या ठिकाणी होत होते. तर हे सर्व प्रश्न त्या ठिकाणी कायमस्वरूपी मिटवण्याकरिता आता भूमी अभिलेख विभाग असेल, ग्राम विकास विभाग असेल, यांच्या वतीने आपण सर्वांच्या सहकार्याने ही मोहीम त्या ठिकाणी सुरू केलेली आहे. प्रत्येक गावातील प्रत्येक रस्त्याला आता एक विशिष्ट संकेतांक त्या ठिकाणी देणार. मग आता ही संकेतांक देण्याची प्रक्रिया कशी असणार आहे? मग जिल्ह्याला पहिल्यांदा जिल्ह्याला क्रमांक दिलेला आहे. आता आपला सोलापूर जिल्हा आहे तर सोलापूर जिल्ह्याचा क्रमांक हा पंचवीस आहे. मग ही हे संकेतांक शासन स्तरावरून ठरलेले आहे. दुसरा जो संकेतांक असणार आहे दोन दोन अंकी, तो असणार आहे तालुक्याचा. हे माननीय विभागीय आयुक्त त्याला देणार आहेत. म्हणजे आपल्या सोलापूर जिल्ह्याचा संकेतांक कसा होईल पंचवीस. मग आपल्याकडे जर जेवढे तालुके आहेत बारा तेरा जे अकरा तालुके आहेत आपल्याकडे, मग प्रत्येक तालुक्याला शून्य एक ते अकरा असे सांकेतिक क्रमांक दिले जातील. मग तालुक्याचा क्रमांक झाल्यानंतर जे गाव आहेत, आता बार्शी तालुक्यामध्ये आपल्याकडे एकशे अडोतीस गाव आहेत जवळपास, मग त्याला शून्य शून्य एक ते एकशे अडोतीस असे तीन अंकी नंबर गावाला संकेतांक मान्य जिल्हाधिकारी महोदयांच्या स्तरावर त्या ठिकाणी देणार आहे. म्हणजे आता आपण उदाहरण दाखल पानगाव या गावातील एक दुबार लाईनचा रेषा जर धरला तर जो नकाशावरती आहे तर त्याचा संकेतांक क्रमांक आता आम्ही असं देऊ का पंचवीस हा जिल्ह्याचा, मग जे आपल्या तालुक्याला क्रमांक समजा दहा मिळाला तर पंचवीस दहा, आणि त्यानंतर आम्ही जेव्हा गावांची यादी करणार त्यात पानगावला जर एकशे बावीस नंबरचा क्रमांक भेटला मग पंचवीस दहा एकशे बावीस. मग आता त्या गावामध्ये एकूण किती रस्ते आहेत, मग समजा आता दुबार लाईनचा आहे तर त्याला ए कॅटेगरी भेटणार आहे, दुबार लाईन भरीव रेषेने दर्शवली. जे दुबार तुटक रेषेने आहेत त्यांना बी कॅटेगरी भेटणार आहे, त्याला मग बी या संकेतांक क्रमांक देणार आहे. जे सिंगल डॉटेड लाईन्स आहेत, जे एकेरी रेषेमध्ये दर्शवलेले रस्ते आहेत त्यांना सी क्रमांक देणार आहेत. आणि जे रस्ते नकाशावरती नाहीत मात्र आज रोजी चालू आहेत, त्यांना आपण डी क्रमांक देणार आहोत. आणि जो ई क्रमांक असणार आहे तो जो आपले शिव रस्ते आणि पानंद रस्ते आहेत जे आम्ही एकशे त्रेचाळीस मध्ये दिलेले आहेत, मामलेदार कोर्ट अधिनियम अंतर्गत दिलेले आहेत, ते रस्त्यांचा सुद्धा आपण समावेश ई या प्रकारामध्ये या ठिकाणी करणार आहोत. तर हे जे सेवा पंधरवडा या ठिकाणी आम्ही निश्चित केलेला आहे, तहसील कार्यालय बार्शी मार्फत सुद्धा त्या ठिकाणी गावस्तरीय एक समिती आपण त्या ठिकाणी निश्चित केलेली आहे, ज्यामध्ये मंडळ अधिकारी अध्यक्ष आहेत आणि संपूर्ण गावातील जे इतर सदस्य आहेत कर्मचारी, त्यामध्ये ग्रामपंचायत अधिकारी आहेत, ग्राम महसूल अधिकारी आहेत, पोलीस पाटील आहेत, कृषी सहाय्यक आहेत, त्यामध्ये सहाय्यक कृषी अधिकारी आता नामकरण झालेलं आहे, त्याचबरोबर महसूल सेवक आहेत आणि जे आपले लोकप्रतिनिधी आहेत, मग सरपंच असतील, त्या ठिकाणचे जिल्हा परिषद सदस्य असतील, यांना सुद्धा निमंत्रित सदस्य म्हणून या ठिकाणी घेतलेला आहे. आणि अशा पद्धतीने सर्वप्रथम आपण त्या गावामध्ये शिवार फेरी आयोजित केलेली आहे आणि याचा कालावधी मी आपल्या बार्शी तालुक्याकरिता दहा सप्टेंबर ते बारा सप्टेंबर या कालावधीकरिता आपण शिवार फेरी करणार आहोत. आजही बऱ्याचशा गावामध्ये आपले सर्व ग्रामस्तरीय सदस्य असतील, सर्व लोकप्रतिनिधी असतील, यांच्या उपस्थितीमध्ये बऱ्यापैकी गावांमध्ये शिवार फेरी झालेली आहे. थोडासा एक्सरसाइज आम्ही सुद्धा या ठिकाणी जे नकाशे आपल्याकडे ऑलरेडी नकाशावरती रस्ते उपलब्ध आहेत यांचं पण आम्ही एक्सरसाइज केलेलं होतं. त्यामध्ये आपल्या तालुक्यामध्ये एकूण सहाशे पासष्ट रस्ते असे आहेत जे नकाशावरती दर्शवले, मग त्यामध्ये दुबार लाईन असेल ते ऑलरेडी चालू असतील, त्याच्यावर वेगवेगळ्या यंत्रणांकडून खर्च पण झालेला असणार आहे, त्यांना सुद्धा आपण संकेतांक क्रमांक करू. मग अशा एकूण सहाशे पासष्ट रस्ते आपल्याकडे जवळपास सोळाशे दहा किलोमीटरचे हे रस्ते आहेत, ज्यामध्ये फक्त आता सहा अतिक्रमित आहेत असं आमच्याकडे रिपोर्ट आहे. मग त्यामध्ये बरेचसे जे गावं आहेत त्या गावांमधून आपण मग शिवार फेरी दरम्यान त्यांच्यावर अतिक्रमण काढण्याची मोहीम त्या ठिकाणी घेणार आहोत. आता हे तर झाले फक्त जे नकाशावरती आहेत अशा रस्त्यांच्या बाबतीत झालं, मात्र जे रस्ते चालू आहेत मात्र नकाशावरती आलेले नाहीत अशा रस्त्यांच्या बाबतीत आपण मोहीम घेतलेली आहे. शिवार फेरीमध्ये त्यांचे आता प्रपत्र आम्ही दोन प्रपत्र त्या ठिकाणी तयार करतोय. प्रपत्र एक असा असणार आहे, जे रस्ते नकाशावरती आहेत अशा रस्त्यांची माहिती आम्ही प्रपत्र एक मध्ये घेणार आहोत आणि प्रपत्र दोन आमचा जो असणार आहे असे रस्ते जे चालू आहेत मात्र नकाशावरती नाहीत असे रस्ते जे मामलेदार कोर्ट अधिनियम अंतर्गत आदेश दिलेले आहेत, एकशे त्रेचाळीस अंतर्गत दिलेले आहेत मात्र नकाशावरती नाही, त्यांचं सीमांकन झालं नाही, असे प्रपत्र दोन मध्ये घेणार आहोत. आणि सीमांकन करण्यासाठी भूमी अभिलेख विभागाकडे जी काही कर्मचाऱ्यांची कमतरता आहे त्यामुळे आपल्याकडे जे अकरा मंडळ आहेत प्रत्येक अकरा मंडळातील एक एक गाव, आता ही जी प्रपत्र एक आणि प्रपत्र दोन आहेत आणि शिवार पिढी हे शंभर टक्के गावांमध्ये आपल्या या सेवा पंधरवड्यामध्ये होणार आहे. या रस्त्यांमध्ये मी आदेश मागील वर्षभरामध्ये दोन वर्षभरामध्ये दिलेले आहेत आणि ज्यांमध्ये वरिष्ठ कार्यालयामध्ये अपील केलेलं नाहीये किंवा स्थगिती नाही किंवा आमचा माझा निर्णय रद्द झालेला नाही असे जे रस्ते आहेत आणि आम्ही ऑलरेडी अतिक्रमण मुक्त करून दिलेले आहेत अशा रस्त्यांना संकेतांक क्रमांक आम्ही देणार आहोत. ज्या रस्त्यांमध्ये मी आदेश दिले मात्र स्थगिती नाही, ते रस्ते सुद्धा आम्ही मोहीम स्वरूपामध्ये या कालावधीमध्ये अतिक्रमण त्या ठिकाणी मुक्त करून देणार आहोत. त्यामुळे माझी अशी विनंती असणार आहे का हा खूप मोठा विषय आहे, सर्व शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. त्यामुळे खरं तर यामध्ये सर्व गावातील जे लोकप्रतिनिधी आहेत, मग त्यामध्ये सरपंच आहेत, सर्व ग्रामपंचायत सदस्य आहेत, गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक आहेत, प्रगतिशील शेतकरी आहेत, यांचा सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग आपल्याला या मोहिमेमध्ये मध्ये घ्यावा लागेल, जेणेकरून ही जी काही तंटे आहेत, हे जे काही वादविवाद आहेत, हे वादविवाद आहेत हे कायमस्वरूपी आपल्याला कुठेतरी मिटवावे लागणार आहेत. कारण जमीन ही काही वाढणारी नाही आणि जशी जशी लोकसंख्या वाढणार आहे त्या ठिकाणी छोटे छोटे तुकडे आपल्या जमिनीचे गेलेले आहेत. त्यामुळे जो रस्त्याच्या कडेला असतो त्याला रस्त्याला जायला एक्सेस असतो आणि तो मात्र मागे जे आहेत त्यांचा विचार त्या ठिकाणी होत नाही आणि मग जो रस्त्यावर असतो त्याला काही अडथळा नसतो, त्यामुळे तो मागे जे असणारे आहेत लोक त्यांना देण्यामध्ये कुठेतरी कुचराई त्या ठिकाणी करत असतो. त्यामुळे आता या ठिकाणी कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही जे काही निर्णय घेतलेला आहे आणि जे रस्त्यांचे आदेश दिलेले आहेत, जे रस्ते नकाशावरचे आहेत, कोणत्याही पद्धतीमध्ये अडथळा या ठिकाणी या ठिकाणी टॉलरेट करून घेतला जाणार नाही. खरं तर आम्ही विनंती या ठिकाणी आपल्या माध्यमातून पण सर्व शेतकऱ्यांना करतो का, हा सगळ्यात महत्वाची गोष्ट या ठिकाणी मला सांगायची आहे, हे जे रस्त्यांची यादी जेव्हा प्रपत्र एक आणि दोन मध्ये तयार होते, हे सर्व यादी तयार केल्यानंतर ही यादी आम्ही ग्रामसभेमध्ये ठेवणार आणि ग्रामसभेचं आयोजन संपूर्ण तालुक्यामध्ये सतरा तारखेला केले. महसूल जे काही पंधरवडा आपण या ठिकाणी सेवा पंधरवडा आयोजित केला त्यामध्ये सातबारा वाचन तर तो वेगळा पार्ट आहे, त्यात सातबाऱ्याचं पण वाचन आपण करणार आहोत. मात्र त्यामध्ये आपण हे जे सर्व रस्ते आहेत, मग ते जे प्रपत्र एक मधले असतील दोन मधले, ते ग्रामसभेमध्ये ठेवणार. गावातील सगळ्या लोकांना ती स्थानिक परिस्थिती माहिती असते आणि जे रस्ते जी यादी आमची ग्रामस्तरीय समिती तयार करेल आणि ग्रामसभेपुढे ठेवेल आणि ग्रामसभेमध्ये जे मंजूर होतील हा ठीक आहे याच्यामध्ये आपल्याला अतिक्रमण आहे ते काढणं आवश्यक आहे किंवा याच्यावर अतिक्रमण नाही हा रस्त्याला सांकेतांक क्रमांक द्यायला काही हरकत नाही, असे सर्व रस्त्यांवरती आपण कारवाई करणार आहोत. मग ज्यामध्ये ग्रामसभेमध्ये जे संमत होतील आणि त्याच्यामध्ये सर्व शेतकऱ्यांची संमतीपत्र आपण घेणार आहोत आणि ज्यांची सर्वांची संमती असेल त्यांच्या बाबतीत आपण डायरेक्ट त्या ठिकाणी सांकेतांक क्रमांक सीमांकन करून देण्याचं काम करणार आहोत. मात्र ज्यामध्ये अतिक्रमण असणार आहे, ज्यामध्ये लोकांची अडथळे असणार आहे, त्यांच्या बाबतीत सुद्धा त्यांना सुनावणीची नोटीस देऊन पोलीस बंदोबस्त सुद्धा जर आवश्यकता पडली तर त्या ठिकाणी आम्ही हे घेणार आहोत. मात्र हा विषय या ठिकाणी कायमस्वरूपी आपल्याला संपवायचा आहे, कारण कृषी हा आपल्या देशाचा आत्मा आहे, शेतकरी हा या देशाचा आत्मा आहे आणि जोपर्यंत शेतकऱ्यांना त्यांच्या शेतापर्यंत जाण्याची व्यवस्था कायमस्वरूपी होत नाही, यामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय आहेत, माननीय महसूल मंत्री यांनी याच्यामध्ये पुढाकार घेऊन हा शासन निर्णय आलेला आहे. त्यामुळे त्यांच्या एकूणच मार्गदर्शनाखाली महसूल विभाग हे सर्व कारवाई या ठिकाणी करत आहे आणि त्यामुळे कोणत्याही परिस्थितीमध्ये सर्वसामान्य शेतकऱ्यांना त्यांच्या शेतापर्यंत जायला अडथळा होणार नाही याकरिता ही मोहीम स्वरूपात आम्ही घेत आहोत. त्यामुळे आपल्या माध्यमातून विनंती आहे की जे रस्ते चालू आहेत ते तर आपण सीमांकन करून त्यांची हद्द एकदाची आपण निश्चितच करणार, मात्र जे अडथळे पण आहेत त्यामध्ये आम्ही आदेश केलेले आहेत त्यामध्ये पण कोणत्याही प्रकारचा अडथळा या ठिकाणी आम्ही सहन करून घेणार नाही आहोत. आम्ही विनंती करून सर्वांना त्या ठिकाणी सर्वांच्या सहमतीने करण्याचा आमचा प्रयत्न असेल, मात्र ज्यामध्ये अडथळा येणार आहे त्या ठिकाणी सुद्धा पोलीस बंदोबस्तामध्ये हे रस्ते शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी निश्चितपणाने त्या ठिकाणी आपण उपलब्ध करून देणार आहोत. तर अशा पद्धतीने ही आपली संपूर्ण सेवा पंधरवड्यातील कारवाई असणार आहे रस्त्यांच्या बाबतीत. दुसरा जो सर्वांसाठी घरे आहे, आपण आपलं संपूर्ण लँड बँक त्या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये किती शासकीय जमीन आहेत, मग गायरान जमिनी किती आहेत, महाराष्ट्र शासनाच्या मालकीच्या जमिनी किती आहेत, यापूर्वी आपण बऱ्याचशा जमिनी ऊर्जेच्या कामाकरिता त्या ठिकाणी दिलेल्या आहेत, कृषी वाहिनीसाठी दिलेल्या आहेत. बऱ्याचशा आता जवळपास आपण एकशे सहा लाभार्थ्यांना पाच गावांमध्ये वाटप केलेले आहेत जमिनी. त्याच्यामध्ये परत एक तरतूद या ठिकाणी आलेली आहे की जे भूमिहीन आहे आणि ज्यांना पाचशे मीटरच्या आत घर बांधायचं आहे परंतु तुकडेबंदीची बाधा येते, तर असे ते गावठाणापासून पाचशे मीटरच्या आत ज्या शेतकऱ्यांना ज्या लाभार्थ्यांना खरेदी खत करून घ्यायचे तुकडा पाडून, तर त्यांना सुद्धा माननीय उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयामार्फत परवानगी त्या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे त्यांचं सुद्धा जागेचा प्रश्न मिटला का त्यांना पंचायत समिती विभागामार्फत त्यांना घरकुलसाठीचा पण जो काही निधी आहे शासनाचा तो त्या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळे ही पण मोहीम त्या ठिकाणी होणार आहे. आणि इतर जे नाविन्यपूर्ण उपक्रम आहे त्यामध्ये आता आम्ही जे नेहमी वेगवेगळ्या मोहिमेद्वारे कालावधी दरम्यान वापरत असतो ते तर आम्ही करणारच आहोत, परंतु आपल्या खास बार्शीकरिता मी एक मोहीम स्वरूपात एक त्या ठिकाणी नाविन्यपूर्ण उपक्रम म्हणून मी त्या ठिकाणी एक मोहीम त्या ठिकाणी हाती घेतलेली आहे. एकंदरीत जर पाहिलं तर आपला बार्शी तालुका हा मराठवाड्याशी टच असणारा आहे, बऱ्यापैकी जिरायत जमीन त्या ठिकाणी असणार आहे आणि इतर जिल्ह्यांच्या इतर तालुक्यातील याच्याशी तुलना करता आपल्याकडे शेतकरी आत्महत्यांचं प्रमाण पण खूप आहे. आणि आम्ही असे अडोतीस लाभार्थी किंवा अडोतीस शेतकरी कुटुंब त्या ठिकाणी मी आयडेंटिफाय केलेले आहे जे मागील दहा वर्षामध्ये पाच वर्षामध्ये त्यांच्या कुटुंबातल्या कर्त्या पुरुषांनी असेल, एखाद्या व्यक्तीने असेल, त्यांनी आत्महत्या केलेली आहे, त्यांना आपण शासनामार्फत जो काही एक लाखाचा निधी होता तो दिलेला आहे. मात्र असं जरी असलं तरी त्या शेतकरी कुटुंबातला एखादा कर्ता व्यक्ती गेल्यानंतर इतर वेगवेगळे जे शासनाच्या विभागांचे लाभ आहेत ते त्यांच्यापर्यंत विना सहाय्यास पोहोचावे त्याकरिता मी ही विशेष मोहीम आपल्या तालुक्यामध्ये एक राबवत आहे, ज्याला आपण शेतकरी सबलीकरण योजना म्हणून आपल्या तालुक्यामध्ये आपण सुरू केलेली आहे. त्यामध्ये अडोतीस असे माझ्याकडे जे लाभार्थी कुटुंब आहेत किंवा ज्यांच्यावर आता दुःखाचा डोंगर कोसळले असे जे कुटुंब आहेत त्यांना कुठेतरी आधार द्यायचा म्हणून अशा प्रत्येक कुटुंबाकरिता करिता एक एक अधिकारी मी पालक अधिकारी म्हणून त्या ठिकाणी डेप्यूट करत आहे. त्याच्यामध्ये मग माझ्याकडचे मंडळ अधिकारी असतील, विस्तार अधिकारी आहेत, कृषी विभागाचे जे पर्यवेक्षक दर्जाचे अधिकारी आहेत, पोलीस विभागाकडचे काही राजपत्रित अधिकारी आहेत पर्यवेक्षक दर्जाचे, अशा अधिकाऱ्यांना एका कुटुंबाला एक अधिकारी पालक अधिकारी म्हणून आपण त्या ठिकाणी देतो. आणि जवळपास मी या ठिकाणी तीस प्रकारचे लाभ या ठिकाणी समाविष्ट केले. त्यामध्ये मग शेतकरी ते त्या ठिकाणी फिजिकल त्यांना जाऊन प्रत्यक्ष भेट देतील आणि भेटी दरम्यान मग त्यांना वेगवेगळ्या ज्या शासनाची योजना आहेत त्यांचा लाभ मिळालाय आणि मिळाला नसेल तर त्या त्या विभागाला, त्या त्या कार्यालय प्रमुखांना कॉन्टॅक्ट करणं, त्यांना तो लाभ मिळवून देण्याचं काम आणि जबाबदारी त्या संबंधित पालक अधिकाऱ्यावरती, नोडल अधिकाऱ्यावरती आपण देणार आहोत. त्याच्यामध्ये मग शेतकरी आत्महत्या सानुग्रह अनुदान त्यांना मिळालंय का, ज्योतिबा फुले महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना आहे त्याचा लाभ मिळालाय का, पीक विमा योजनेचा लाभ मिळालाय का, नैसर्गिक आपत्तीमध्ये जे वेगवेगळे अनुदान आम्ही देतो त्याच्यात काही त्यांना अडचण आहे का, त्यानंतर स्वच्छ भारत मिशन अंतर्गत शौचालयाची त्यांना काही तरतूद होती ती मिळाली आहे का, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी यांच्याकडून जे काही शेळी गटाचे अनुदान आहे ते त्यांना मिळालेलं आहे का, राष्ट्रीय कुटुंब अर्थसहाय्य योजना आहे आमच्याकडे ती मिळाली का, वीज जोडणीचं त्यांच्या घरी असेल शेतावर असेल त्या बाबतीत त्यांच्या काही अडचणी आहेत का, गॅसची जोडणीची अडचण आहे का, रोजगार हमी योजनेमध्ये तर ते ते जर लाभ घ्यायला इच्छुक असतील, वैयक्तिक जी आमची योजना आहे, मग रेशीमची योजना आहे, फळबागची लागवडीची योजना आहे, ते लाभ घ्यायला इच्छुक असतील तर ते त्यांच्यापर्यंत कसं पोहोचवत आहे त्याबद्दल आहे. जीवन सातबारा आम्ही राबवतोय, मग मयत खातेदार असेल त्यांच्या वारसांची जर नोंद झाली नसेल तर त्यांच्या वारसांची नोंद त्या ठिकाणी घेणं, चुकीची काही बोजे त्या ठिकाणी पडलेली असतील ती त्यांना दूर करून देणं, काही चुका असतील त्यांच्या सातबाऱ्यामध्ये ती दूर करून देणं, हे काम या ठिकाणी घेणार आहोत. काहींना मग श्रावण बाळ आहे, संजय गांधी निराधार योजना आहे, त्यांच्या कुटुंबात एखादा पात्र व्यक्ती असेल आणि त्यांना लाभ मिळाला नसेल तर तो लाभ त्यांना देणं, त्यांची ई पीक पाहणी राहिलेली आहे का ती पीक पाहणी पूर्ण करून देणं, त्यांच्याकडची जी मुलं आहेत त्यांना शाळेमध्ये ऍडमिशन मिळालेलं आहे का, त्यांना शिष्यवृत्ती मिळते का, शेती अवजारे आहेत पंचायत समितीकडची ते त्यांना मिळालेले आहेत का, बचत गटामध्ये जर कोणी काम करायला इच्छुक असतील त्यांच्याकडचे महिला भगिनी तर त्यांना त्या ठिकाणी काम करायला देणं, कृषी विभागाकडच्या वेगवेगळ्या ज्या महाडीबीटीच्या योजना आहेत त्यामध्ये वेगवेगळे अवजारे त्यांना भेटत असतात, वेगवेगळे शेततळ आहे याची काही त्यांना पात्र असतील आणि ती मिळालेलं आहे का, विहीर बद्दलचे आहेत. आता सौर कृषी पंप हे एक महत्वाची योजना चालू आहे, मग त्याचा लाभ त्यांना कसं देता येईल त्याबद्दल आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आपण मागच्या वर्षी त्या ठिकाणी राबवली होती त्यातलं एखादा लाभार्थी त्यांच्या कुटुंबातला जर पात्र होत असेल आणि ते राहिले ते त्यांना देणं, मग आपल्याकडचे स्वस्त धान्य जे काही आपण पुरवत असतो त्यांना प्राधान्याचा लाभ देणं असेल, अंत्योदयाचा लाभ देणं असेल, म्हणजे अशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे तीस लाभ त्यांना पोचलेले आहेत का आणि पोचलेले नसतील तर त्यांना येणाऱ्या या पंधरवड्यामध्ये कशा पद्धतीने पोचवावं या बाबतीची जी काही कारवाई आहे संबंधित पालक अधिकारी त्या ठिकाणी करणार आहेत. अशा पद्धतीने हा सेवा पंधरवड्याचं आयोजन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. स्मशानभूमीचा पण एक महत्वाचा मुद्दा मागील काही वर्षापासून आपल्या तालुक्यामध्ये होता. मी माझ्या कार्यालयाच्या वतीने गट विकास अधिकारी यांच्याकडून प्रत्येक गावाची माहिती मी मागवली होती. जवळपास एकशे एकोणतीस ग्रामपंचायती आपल्या तालुक्यात आहेत आणि मी वन टू वन त्यांना प्रत्येक गावाची माहिती घ्यायला सांगितली होती. मग जर स्मशानभूमी असेल तर शासकीय जमिनीत आहे का, का खाजगी जमिनीत त्या ठिकाणी अंत्यविधी केली जाते का शासकीय त्या ठिकाणी स्मशानभूमीच नाही, मग आहे मात्र त्या ठिकाणी शेड केलेलं नाही, दहन शेड नाही, किंवा जे काही त्या ठिकाणी किरकोळ सोयी सुविधा त्या ठिकाणी लागत असतात त्या सोयी सुविधा आहेत का, याबाबतची एकूणच माहिती माझ्याकडे मी प्राप्त करून घेतली. त्यामध्ये एकशे पंधरा गावांमध्ये आपल्याकडे स्मशानभूमी असल्याचं मला रिपोर्ट प्राप्त होता. काही गावं अशी होती, मग किल्ले आहे, मुंगशिवा आहे, आणखीन एक पंधरा गावं होती ज्या गावांमध्ये स्मशानभूमी नव्हती आणि शासकीय जागा पण नाही. मग अशा गावांमध्ये त्यांच्यापर्यंत लाभ कसे द्यायचे? मग ज्या गावामध्ये खाजगी जागेमध्ये वर्षानुवर्ष जर ते स्मशानभूमी वापरत असतील तर त्याची नोंद आम्ही या मोहिमेमध्ये मोहिमेमध्ये निस्तार पत्रकामध्ये आम्ही त्याची नोंद घेणार आहोत. म्हणजे भविष्यामध्ये परत त्या खाजगी मालकाकडून, कारण एखादा व्यक्ती किंवा एखादा समाज त्या गावातल्या सार्वजनिक प्रयोजनासाठी वर्षानुवर्ष ती जर जागा वापरत असेल तर ती सार्वजनिक मालकीची त्या ठिकाणी समजली जाते आणि त्याची नोंद आमच्या एम एल आर सीच्या कायद्याप्रमाणे निस्तार पत्रकामध्ये आम्ही ती नोंद घेणार आहोत. आणि ज्या गावांमध्ये मग शासकीय जागा पण उपलब्ध नाही, खाजगी जागेमध्ये पण नाही, मग अशा बाबतीत मात्र आम्ही जे गावातील प्रतिष्ठित नागरिक आहेत, दानशूर व्यक्ती आहेत, त्यांना आम्ही आवाहन करणार आहोत, त्यांना विनंती करणार आहोत की तुम्ही बक्षीसपत्र एखाद्या जागा ज्यांच्याकडे असेल आणि जी द्यायला इच्छुक असतील, चार गुंठे पाच गुंठे, मग हे सुद्धा मी आपल्या माध्यमातून त्या पंधरा गावात जे काही आम्ही त्यांची बैठक घेऊ, आता बैठक आयोजित करणार आहे त्या गावाची, मग त्या गावातील प्रतिष्ठित नागरिकांना पण मी आवाहन करू इच्छितो का आपल्याकडून जी मदत जर बक्षीसपत्र करून आपण ग्रामपंचायतीसाठी स्मशानभूमीसाठी जी काही आवश्यक जागा असेल, चार गुंठे पाच गुंठे, त्यात आम्ही प्रयत्न करून एका गावासाठी सध्या एक तशी ऑर्डर पण आम्ही माननीय विभागीय अधिकारी यांच्याकडून करून घेतलेली आहे, त्यांचं पण मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि जे हो तर मला वाटतं तर त्यांचं नावच सांगतो म्हणजे जेणेकरून संपूर्ण तालुक्याला पण त्यांचं नाव कळेल आणि बाकीचे पण जी गावं आहेत त्यांच्याकडे सुद्धा लोक त्या ठिकाणी द्यायला तयार होतील. मोजे मुंगशिवा या ठिकाणी क्षेत्र देण्यासाठी विनायक अर्जुन क्षीरसागर व रसिका विनायक क्षीरसागर यांनी त्यांच्याकडची गट नंबर तीनशे बासष्ट मध्ये जवळपास चार गुंठे जमीन स्मशानभूमीसाठी दिलेले, त्यामुळे मी तालुका प्रशासनाच्या वतीने त्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि ज्या गावांमध्ये स्मशानभूमीसाठी शासकीय जागा नाही अशा गावातील काही नागरिकांना विनंती करतो का त्यांनी सढळ हस्ते त्यांची जमीन जर द्यायला इच्छुक असतील तर त्या पद्धतीने पण त्यांनी आपापल्या गावातील ग्रामसेवक असतील, तलाठी असतील यांच्यापर्यंत आपण ते अर्ज त्या ठिकाणी द्यावा किंवा आपलं इच्छापत्र त्या ठिकाणी द्यावं, म्हणजे त्या गावामध्ये सुद्धा आपल्याला स्मशानभूमी आपल्याला देता येईल. अशा पद्धतीने हा सेवा पंधरवड्याचा आम्ही कामकाज सुरू केलेला आहे. शिबिर चालू आहे, शिवार फेरी चालू आहे. त्यामुळे आपल्या माध्यमातून बार्शी तालुक्यातील सर्व नागरिकांना माझं आवाहन असणार आहे की या शिवार फेरीमध्ये आपण उत्स्फूर्तपणे सहभागी व्हा. ज्या ज्या ठिकाणचे रस्ते आहेत चालू आहेत आणि ज्याच्यामध्ये डिस्प्यूट नाही आणि जे थोड्याशा चर्चेने एकमेकांशी चर्चा केल्याने प्रश्न सुटणारे आहेत असे रस्ते आपण शंभर टक्के या मोहीम कालावधीमध्ये त्या ठिकाणी खुले करून देण्याचं मानस त्या ठिकाणी आमचं आहे आणि आपल्या सर्वांचे सहकार्य या ठिकाणी आवश्यक आहे. आपल्या सर्वांचे सुद्धा मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
सर, बऱ्याच खेडेगावमध्ये गायरांमध्ये अतिक्रमण आहे आणि
आता यामध्ये विषय असा आहे का गायरान जमिनीवरचं अतिक्रमण नियमाकुल न करण्याबाबत मान्य सर्वोच्च न्यायालयाचे आदेश आहेत. त्यामुळे गायरान जमिनीमधले अतिक्रमण नियमाकुल होणार नाही. मात्र या अनुषंगाने आणि जिल्हाधिकारी महोदयांनी पण सांगितलेले का आपण गायरान जमीनमध्ये घरकुल हा सार्वजनिक प्रयोजन घोषित केला असल्यामुळे त्या ठिकाणी ग्रामपंचायतीला आम्ही कब्जे हक्काने जमीन त्या ठिकाणी देणार आहे. ग्रामपंचायत त्या ठिकाणी पट्टे वाटप पाचशे स्क्वेअर फुटाचे त्या त्या गावामध्ये देणार. त्यामुळे अशी जी लोक ज्यांनी अतिक्रमण करून आहे त्यांनी सुद्धा पुढाकाराने यावं का मी आमचं अतिक्रमण जे काही असेल ते काढून घेऊ आणि त्या ठिकाणी व्यवस्थित जर आम्ही नगररचनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी लेआउट बनवला तर लेआउट व्यवस्थित आम्ही बनवून त्यांना त्या ठिकाणी जागा देणार आहोत आणि घरकुलासाठीचा पण जो लाभ आहे ते पंचायत समिती मार्फत त्यांना भेटेल.
सर, आपण रस्त्याच्या बाबतीमध्ये एक महत्वाचा विषय सांगितला की जिथं काही अडथळे असतील किंवा अतिक्रमण असेल तर ते आपण पोलीस बंदोबस्तामध्ये काढणार आहोत. परंतु ग्रामीण भागामध्ये बऱ्यापैकी वैयक्तिक वादातून किंवा भाऊभावकीच्या वादातून विरोध केला जातो, तर त्या ठिकाणच्या त्या समस्या कशा प्रकारे सोडवणार?
तर यामध्ये ग्रामसभेमध्ये यामुळेच आम्ही हे प्रश्न ठेवतोय का गावातील जी ग्रामसभा असणार आहे गावातीलच नागरिक असणार आहे, त्यामुळे त्यांना सगळ्या गोष्टी यामध्ये माहिती असणार आहे. त्यामुळे ज्या पहिला तर प्रस्ताव आमचा प्रयत्न असा असणार आहे की जे संमती देणारे आहेत आणि ज्याच्यामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन लोक त्या ठिकाणी तयार होत ते आम्ही सुरुवातीला करणार आहोत. आणि ज्या ठिकाणी विरोध असेल, रस्ता चालू असेल मात्र खोडकरपणा करत असेल, रस्ता दिसतोय चालू पण कुठेतरी दगडे टाकले, काट्या टाकल्या, पण तो आम्ही आमच्या पद्धतीने तर मोकळं करणार आहे, मी आपल्या सांगितलेलं आहे. त्यामुळे या बाबतीत आम्ही अजिबात त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची हे करणार ठेवणार.
कारण ही मोहीम मोठ्या स्वरूपात राबवायची आहे आणि म्हणूनच मी सांगितलंय का त्यांचा पण सहभाग आम्हाला आवश्यक आहे आणि त्यांनी सुद्धा सरळ हाती कुठेतरी कधीतरी आता ठरवून घ्यावं का आता हा रस्ता आपल्याला द्यायचा आहे. आणि त्यांनाही माहिती आहे, ते स्वतः शेतकरी आहेत ना, असं नाही का त्यांनी काही त्यांचा व्यवसाय आहे, इंडस्ट्री उभी केलेली आहे, शेतकरी नाही आणि त्यांना शेतकरीचं दुःख त्या ठिकाणी माहिती नाही. फक्त ते रस्त्यावर आले म्हणून मागच्या वरती अन्याय करावा असं धोरण ठेवून त्यांना चालता येणार नाही. त्यामुळे ते जर अडथळा करत असतील आणि ग्रामसभा जर शिफारस देत असतील तर आम्ही आमच्या पद्धतीने त्या ठिकाणी कायद्याचा वापर करून ते रस्ते मोकळे.
कधी कधी अशी घटना जेव्हा घडते, जेव्हा तुम्ही कायद्याचा वापर करायला जाता त्यावेळेस राजकीय व्यक्तींचा हस्तक्षेप त्यामध्ये होतो, त्यावेळेस.
यामध्ये राजकीय हस्तक्षेप अजिबात होणार नाही, कारण ही काळाची गरज आहे. आम्ही सर्व जे लोकप्रतिनिधी आहेत, सन्माननीय लोकप्रतिनिधी यांचा सहभाग यामध्ये आपण घेणार आहोत. सर्व गावातील प्रतिष्ठित नागरिक यांचा सहभाग घेणार आहोत, सर्व सरपंचांचा सहभाग आपण या घेणार आहोत. त्यामुळे याच्यात करायचा प्रश्न नाही. जे ग्रामसभा ठरवेल, ग्रामसभा तरी गावची सर्वोच्च आहे, ती तर चुकीचा निर्णय घेणार नाही आणि घेऊ पण शकत नाही, कारण काय खरं आहे काय खोटं आहे ग्रामसभेला माहिती आहे. त्यामुळे यात जे काही निर्णय होतील त्या निर्णयाचं पालन आपण त्या ठिकाणी करणार आहोत आणि कोणतेही राजकीय हस्तक्षेप अजिबात त्या ठिकाणी होणार नाही आणि कोणी करणारही नाही माझ्या अपेक्षेप्रमाणे आणि माहितीप्रमाणे. धन्यवाद.